आणि या सगळ्या संदर्भात, या झालेल्या व्हायरल झालेल्या व्हिडिओ संदर्भात पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय घडलेलं होतं तेही जाणून घेऊयात.
त्याच्यामध्ये एक दिशा दिनेश नाईक नावाची जी स्त्री आहे आणि तिचे पती आहे दिनेश दत्तात्रय नाईक आणि त्यांची मुलगी नितिशा दिनेश नाईक 9 वर्ष आणि त्यांचा एक ड्रायव्हर आहे, तर तो ड्रायव्हर सोनू पाटील म्हणून, सोनू भोसले, असे चौघजण तिथं खरेदीसाठी माणगावरून आलेले होते विजय सेल्स इलेक्ट्रॉनिक्स शोरूममध्ये. त्यांचे तिथं आल्यानंतर त्यातले जे दोन आरोपी आहेत, एक संदेश पवार आणि प्रतीक पाटील, तर त्यांच्या एकाकडे सँट्रो होती, एकाकडे मोटरसायकल होती. त्यांच्या गाडीला, त्यांची जी गाडी होती त्या गाडीला ह्यांनी ठोकला असा त्याचा समज झाला. त्या ठिकाणी ते खरेदीला आतमध्ये गेले. त्यानंतर ह्या दोघांनी समीर सुभाष पाटील वय वर्ष 23 ह्या इस्माला बोलवून घेतलं, त्या मुलाला बोलवून घेतलं आणि या ते जसे खरेदी करून बाहेर आले, आल्याबरोबर त्या स्त्रीच्या अंगावर धावून गेले. स्त्री हातवारे करत होती की मामाला मारू नका, तुम्ही शिवीगाळी करू नका, तरी पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत होते. त्यांच्याबरोबर तिथं बाजूला एक सेंट्रो गाडी होती, सेंट्रोतला रॉड काढला आणि तो सेंट्रो मधला जो रॉड काढला तो रॉड तो प्रतीक पाटीलनी काढला आणि काही न विचार करता ती जी बाई होती दिशा दिनेश नाईक हिच्या पतीच्या डोक्यामध्ये मारला आणि त्या बाईला सुद्धा 2 लाफे मारले आणि 9 वर्षाच्या मुलीला जोरात ढकलून दिलं एका पेवर ब्लॉकवर आणि तिथला एक निघालेला पेवर ब्लॉक होता तो तो जो दिनेश नाईक होता त्याच्या पाठीमध्ये मारला. तो रक्ताने पूर्णपणे मंबाळ झाला. त्या स्त्रीने स्वतःची ओढणी काढली आणि त्या आपल्या पतीच्या डोक्याचं जे रक्त वाहत होतं त्याला तो ओढणीने बांधलं आणि ती सगळ्या लोकांना मदत करत होती की आम्हाला मदत करा, कुणी मदतीला आलं नाही. पुढं लोक बघे होते, बऱ्याच लोक, रस्त्यातलं ट्रॅफिक थांबलं होतं, पण कुणी त्यांना सोडवलं आलं नाही. त्यामध्ये एका इस्मानी पोलिसांना फोन केला. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी काही क्षणात पोहोचलो, पण त्या ठिकाणी आम्ही सायरन वाजवत गेल्यामुळे सायरनचा आवाज बघून ते दोघं जणी मोटरसायकलवर पळून गेले आणि एक रस्ता क्रॉस करून निघून गेला. आमच्या समोर पळत होते. आमच्या टीम इकडे गेली तिकडे. मी स्वतः जागेवर उतरल्यानंतर ती गाडी घेऊन त्याच्या पाठलाग करायला गेला आणि 5 मिनिटांमध्ये त्यांना 1-1.5 किलोमीटरवरती फार चेस करून त्या दोघांना पकडलं. पकडल्याबरोबर त्यांना जेव्हा गाडीत घातलं त्यावेळेस जो स्टाफ होता त्या स्टाफ समोर सुद्धा त्यांचा आविर्भाव एवढा हिंसक होता की ते कोणालाही ऐकण्याच्या मनस्थितीत पोलिसांना नव्हते. म्हणून त्यांना आम्ही जागेवर आणलं. जागेवर आणलं, त्यांना घटनास्थळ दाखवून तो जो रॉड होता तो रॉड दाखवायला दिल्यानंतर त्यांनी पोलिसांना शिवीगाळी केली. पोलिसांच्या विरुद्ध अंगावर धावून येणं, हिंसक प्रकाराची वाक्यभाषा वापरणं असं केल्यानंतर त्यांना आम्ही ताब्यात घेतलं, गाडीतून Police स्टेशनला आणलं आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करून ती दिशा दिनेश नाईक ह्या स्त्रीनी अत्यंत सविस्तर तक्रार दाखल केलेली आहे. त्या तक्रारीवर गुन्हा दाखल करून त्या लोकांना, त्या तिघांनाही आम्ही ताब्यात घेऊन पुढची कारवाई करण्यात आली.